अभिनेत्री rinku rajguru तिच्या कामासाठी आणि तिच्या लुक्समुळे नेहमीच चर्चेत असते. तिने साकारलेली आर्ची आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी रिंकू कृष्णराज महाडिक यांच्याबरोबरच्या फोटोमुळे चर्चेत आली होती. आता तिचं नवीन फोटोशूट सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतंय. मरून कलरच्या साडीमध्ये रिंकूनं हे नवं फोटोशूट केलंय. मराठमोळ्या अंदाजात ती फारच सुंदर दिसतेय. दुनियादारी हमको आती नहीं और सादगी आपको भाती नहीं असं कॅप्शन देत तिने हे फोटो शेअर केलेत. तिच्या फोटोवरून अनेकांनी तिच्या लुक्सचं कौतुक केलंय, तर काहींनी तिला कृष्णा महाडिक यांच्या नावावरून चिडवलंय. इतकंच नाही तर रिंकू अंगप्रदर्शन न करता मराठीपण जपत साडीतलेच फोटो पोस्ट करते असंही म्हणत तिचं कौतुक होतंय. हलका मेकअप, नेकपीस आणि केसांचा बन करून माळलेला गजरा असा तिचा लुक खरंच सुंदर आहे. दरम्यान rinku rajguru हिने नुकतंच साडेमाडे 3 या चित्रपटाच्या सिक्वलचं शूटिंग पूर्ण केलंय. हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईल. याबरोबर इतर अनेक कामही तिची सुरू आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी रिंकू कोल्हापूरला एका कार्यक्रमासाठी गेली असताना अंबाबाईच्या दर्शनाला गेली होती. तिथे प्रसिद्ध युट्यूबर आणि भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा कृष्णराज महाडिक यांच्याबरोबरचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या फोटोमुळे अनेक चर्चांना उधाण आलं होतं. आर्चीला खरा परशा मिळाला, दोघांचं जमलं आहे का असे अनेक प्रश्न विचारले गेले. त्यावर नंतर कृष्णराज महाडिक यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. माझ्या आणि रिंकूच्या फोटोमुळे कुठलाही गैरसमज करू नका, रिंकू माझी फक्त चांगली मैत्रीण आहे असं ते म्हणाले होते. दरम्यान जेव्हा कृष्णराज महाडिक यांनी पहिला फोटो पोस्ट केला होता तेव्हा कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडला होता. राधाकृष्णाची जोडी, नांदा सौख्य भरे अशा अनेक पॉझिटिव्ह कमेंट्स पाहायला मिळाल्या होत्या. तर रिंकूचं हे नवं फोटोशूट तुम्हाला आवडलं का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.